येथे आदित्य राणूबाईची आदित्य राणूबाई पारंपरिक कहाणी दिली आहे, जी मुख्यत्वे मार्गशीर्ष महिन्यातील रविवारी किंवा दर रविवारी वाचली जाते. आदित्य राणूबाईची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत असे. त्याला तीन मुली होत्या. तो ब्राह्मण दररोज सकाळी भिक्षेसाठी जात असे. तो भिक्षा मागून जे काही धान्य आणत असे, त्यावर त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या मुली रानात फिरायला गेल्या. तिथे त्यांनी काही स्त्रियांना व्रत करताना पाहिले. मुलींनी त्यांना विचारले, काकू, हे तुम्ही कसले व्रत करत आहात? हे व्रत केल्याने काय फळ मिळते? त्या स्त्रियांनी सांगितले, हे आदित्य राणूबाईचे व्रत आहे. हे व्रत केल्याने दारिद्र्य दूर होते, घरातील दुःख नाहीसे होते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. मुलींनी त्या व्रताची विधी विचारून घेतली आणि घरी येऊन आपल्या वडिलांना सांगितली. मुलींनी मनोभावे हे व्रत करायला सुरुवात केली. व्रताच्या प्रभावाने ब्राह्मणाच्या घरात हळूहळू संपत्ती येऊ लागली. त्याचे दारिद्र्य संपले आणि तो श्रीमंत झाला. पुढे त्या तिन्ही मुलींची लग्ने मोठ्या राजघराण्यांत झाली. मोठी मुलगी राणी झाली, मधली मंत्रीण झाली आणि धाकटी एका श्रीमंत व्यापाऱ्याची सून झाली. काही काळाने ब्राह्मणाला आपल्या मुलींची आठवण आली. तो मोठ्या मुलीकडे, राणीकडे गेला. राणीने वडिलांचा योग्य मानपान केला नाही आणि त्यांना शिळी भाकरी दिली. ब्राह्मण तिथून निघून मधल्या मुलीकडे गेला. तिनेही त्याला फारसा मान दिला नाही. शेवटी तो धाकट्या मुलीकडे गेला. धाकटी मुलगी आदित्याची भक्त होती. तिने वडिलांचे पाय धुतले, त्यांना उत्तम भोजन दिले आणि आदराने निरोप दिला. काही दिवसांनी आदित्य राणूबाई मोठ्या मुलीवर आणि मधल्या मुलीवर कोपील. त्यांचे सर्व वैभव नष्ट झाले. त्या दोघींना गरिबी आली. त्याउलट धाकटी मुलगी सुखात राहिली. जेव्हा मोठ्या बहिणींना आपल्या चुकीची जाणीव झाली, तेव्हा त्यांनी धाकट्या बहिणीच्या सांगण्यावरून पुन्हा आदित्य राणूबाईचे व्रत केले. आदित्य राणूबाई प्रसन्न झाली आणि तिने त्यांचे गेलेले वैभव परत दिले. जसे आदित्य राणूबाईने त्या मुलींचे दारिद्र्य दूर केले, तसे ती तुमचे आमचे करो. ही साठा उत्तरांची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.